नमस्कार मंडळी, प्रेस्टीज रेसिपीत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय झणझणीत तरीदार भरल्या वांग्याची भाजी. यामध्ये विशेष म्हणजे कांदा किंवा टोमॅटोचा वापर आपण करणार नाही आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे सुके मसाले घेतलेले आहेत. 6 वांगे 4 भागात कट करून त्याचे काटे न काढता फक्त थोडंसं देठ कट करून घेतलेलं आहे आणि बाकीचा जो समोरचा मसाला आहे त्यामध्ये खोबरं, अद्रक आणि लसूण यांना भाजून आपण त्याला वाटून घेतलेला आहे. त्याचबरोबर धनेसुद्धा त्यामध्ये वाटून घेतलेले आहे. आता वांगे भरण्यासाठी जो मसाला तयार करायला लागतो तो तयार करून घेऊयात. जो आधीचा खोबऱ्याचा मसाला होता त्यामध्ये साधारण 2 चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. जास्त कुटाचा वापर यामध्ये आपण करणार नाही आहोत. त्याचबरोबर त्यामध्ये डाळव्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करून घ्या डाळवं किंवा खलबत्त्यामध्ये बारीक वाटूनही आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. यामध्ये गरम मसाला वापरलेला नाही, यामध्ये फक्त काळं तिखट आणि हळद याचा वापर केलेला आहे. आता त्यामध्येच कोथिंबीरीचं मीठ टाकून घेतलेलं आहे. ज्यावेळेस फ्रीज नसतं त्यावेळेस कोथिंबीर जास्त दिवस टिकवायची असेल तर कोथिंबीरीमध्ये थोडंसं मीठ टाकून ते वाटून ठेवलं तर साधारण 10 ते 12 दिवस ते व्यवस्थित राहतं. त्यासाठी कोथिंबीरीचं मीठ चवीनुसार आणखीन थोडंसं वरून मीठ टाकलेलं आहे. या सगळ्या मसाल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तर थोडंसं तेल तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. मी येथे तेलाचा वापर केलेला नाही. आता वांगे आपल्याला त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. खडे मीठ असेल तर उत्तम, नसेल तर आपलं साधं मीठ आपल्याला त्यामध्ये थोडंसं एक चिमूटभर टाकायचं आहे आणि नंतर वरून मसाला भरायचा आहे, जेणेकरून त्याला चव ही आणखीन छान येईल. सो अशा पद्धतीने आपल्याला वांगेही भरून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडंसं मीठ आधी मध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून जरी मसाला बाजूला झाला तरी ज्यावेळेस आपण वांग नुसतं जरी खातो त्यावेळेस ते मिठाची चव त्या वांग्यामध्ये उतरली जाते आणि खायला हा वांग चांगल्या पद्धतीने चांगलं लागतं. सो त्यासाठी थोडंसं मीठ आपल्याला टाकायचं आहे, नंतर सगळा मसाला आपल्याला त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळी वांगी आपल्याला भरून घ्यायची आहेत, बघू शकता. आणि वांगी भरल्यानंतर जो मसाला उरतो तो मसाला आपल्याला भाजीला जेव्हा आपण फोडणी देतो त्यावेळेस तो मसाला त्यामध्ये वापरायचा आहे. आणि जर जास्त मसाला झाला असेल तर तो मसाला तुम्ही ठेवू शकता, दुसऱ्या भाजीसाठी तो मसाला तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने सगळी वांगी आपली भरून झालेली आहेत. तर चला फोडणीला सुरुवात करूया. तेथे मसाला थोडासा जास्त दिसतोय, त्यासाठी आपल्याला भाजीसाठी जेवढा लागतो तेवढा आपण त्यामध्ये टाकूयात आणि उरलेला आपण नंतर दुसऱ्या भाजीसाठी आपण वापरू शकतो. तर चला सुरुवात करूयात. येथे कढई ठेवलेली आहे. साधारण 3 चमचे पळ्या आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत तेलाच्या. तेल चांगलं तापलेलं आहे, जिरे टाकून घेतलेत आहे, त्याचबरोबर मोहरीही टाकून घेतलेली आहे. चांगली व्यवस्थित दोन्हीही कडलेले आहेत. आता यामध्ये साधारण 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. कढीपत्ता हे चांगला तळला आहे, त्यामध्ये वांगी टाकून घेऊयात. चांगल्या प्रकारे त्यांना आपल्याला परतून घ्यायचं आहे, सगळीकडून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे जेणेकरून त्याचा थोडासा रंग बदलला जावा. नंतर आपण त्यामध्ये जो उरलेला मसाला आहे तो टाकून घेणार आहोत आणि नंतर पाणी टाकायचं आहे. वांग्याच्या भाजीसाठी आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. सो कोणतीही भाजी, वांग्याचीच नव्हे तर कोणतीही भाजी जर बनवणार असाल तर त्यासाठी थोडंसं गरम पाणी आवर्जून वापरत जा, जेणेकरून भाजी ही लवकर शिजली जाते. वांगी व्यवस्थित परतून झाल्यात, त्यामध्ये जो राहिलेला सुका मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे आपण. आता या सगळ्यांना व्यवस्थित परतून घेऊयात चांगल्या प्रकारे, जेणेकरून त्या जो आपलं खोबरं होतं त्याला तेल सुटावं इथपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जो आपण काळा मसाला टाकला होता कुटामध्ये त्याचंही तेल व्यवस्थित सुटावं आणि त्याला आपल्या भाजीला चांगल्या प्रकारे तर्री यावी, रंग यावा यासाठी 1-2 मिनिटे आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला त्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. बघू शकता चांगल्या प्रकारे परतून झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला जितक्या प्रमाणात पाणी लागतं तेवढं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे मसाला आणि वांगी भाजलेली आहेत तर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं गरम पाणी आपल्याला त्यामध्ये करून टाकायचं आहे. इथे मी गरम पाणी वापरले. सो आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि झाकून किंवा उघडं आपल्या आवडीनुसार आपल्याला याला ठेवायचं आहे. साधारण 15 मिनिटे या भाजीला शिजण्यासाठी लागतात. व्यवस्थित चांगल्या प्रकारे शिजली जाते. 5 मिनिटानंतर चांगल्या प्रकारे आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे जेणेकरून भाजीची जो तरी आहे ती उडून जाणार नाही किंवा रंग हा उडून जाणार नाही आणि चांगल्या प्रकारे भाजी शिजली जाईल. सो त्यासाठी आपल्याला साधारण 10 मिनिटे लागतील. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि भाजीला चांगल्या प्रकारे आपल्याला शिजू द्यायचं आहे. बघू शकता भाजी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे, त्यामुळे काय होते की साईडनी तेल हे उतरलेलं आहे आणि रंगही सुरेख आलेला आहे. सो अशा पद्धतीने आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. बघूयात वांगी शिजलीत की नाही. वांगीसुद्धा चांगल्या प्रकारे शिजली गेलेली आहेत. सो आणखीन 2 मिनिटे आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे, नंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. 2 मिनिटे झालेली आहेत, गॅस बंद करून घेऊयात. बघू शकता मस्त तर्रीदार आपली भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.